मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित केलेल्या मराठा वधूवर परिचय मेळाव्यात शहर जिल्ह्यातील 400 वधूवरांनी उपस्थिती लावली होती.
मराठा सेवा संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मराठा वधूवर परिचय मेळाव्यात सोलापूर शहर जिल्ह्यातील वधूवर आणि पालकांनी मोठा प्रतिसाद दिला. तब्बल 400 वधूवरांची उपस्थिती या मेळाव्यास लाभली होती. आई-वडिलांनी आपल्या पाल्यांचा विवाह करताना विवाह सोहळ्याचा डामडौल न करता साधेपणानं सोहळा करावा असा सूर उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान दिनांक 24 ऑगस्ट रोजी RTO office जवळ असलेल्या आदित्यनगर सांस्कृतिक भवन इथं मराठा समाजाचा 31वा वधूवर परिचय मेळावा पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून मराठा नागरी पतसंस्थेचे चेअरमन तथा शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, जिजाऊ ब्रिगेडच्या उज्ज्वला साळुंखे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर GK Deshmukh, शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील आदी उपस्थित होते. दरम्यान विचारपीठावर संभाजी ब्रिगेडचे सोमनाथ राऊत, प्रकाश ननवरे, दिनकर देशमुख, राम माने, हनुमंत पवार, तानाजी चटके, सुशील गवळी, अंबादास सपकाळे, राजू विवाहारे, लिंबाराज जाधव, शिरीष भोसले, पांडुरंग झांबरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राष्ट्रमाता जिजाऊ मातांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष सदाशिव पवार यांनी वधूवर परिचय मेळावा घेण्यामागची आपली भूमिका प्रास्ताविक भाषणातून विशद केली. दरम्यान पालकांनी आपल्या मुलाचा अथवा मुलीचा विवाह ठरवताना संपत्ती अथवा पॅकेजकडे न पाहता स्वकर्तृत्व पाहून विवाह करावेत. कोणताही डामडौल न करता साधेपणानं विवाह सोहळे साजरे करावेत. मुलगी देताना मुलांचं कर्तृत्व पाहावं तरच समाजाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या वधूवर परिचय मेळाव्याचा उद्देश सफल होईल असं मनोगत पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलं.
आम्ही जेव्हा महाराष्ट्र राज्याची कार्यकारिणी मिटिंग असते तेव्हा आम्ही तिथं प्रत्येकाला अशीच विनंती करतो की आपल्या भागातील जर मुलांची मुलींची नावं नोंदवून घेतली आणि ती एकमेकाला आपण जर पाठवली तर हा प्रश्न थोडासा कमी होईल. आम्ही खेडोपाड्यात जातो या मिटिंगच्या निमित्ताने, वधूवरची माहिती देण्याच्या निमित्ताने, तेव्हा लक्षात येते की प्रत्येक गावामध्ये साधारण 5-6 हजार लोकसंख्येचं गाव असेल तर तिथं 100 ते 150 मुलं ॲव्हरेज प्रत्येक गावामध्ये ही 30 वर्षापेक्षा जास्त वयाची आहेत की ज्यांची लग्न जमलेली आहेत. आम्ही त्या मुलांची चौकशी केली त्या पालकांकडे, तर ती मुलं अत्यंत कर्तृत्ववान आहेत. म्हणजे ग्रॅज्युएट असतील, कोणी BA BCom असतील, BSc असतील, कोणी अगदी इंजिनियर पण झालेली मंडळी आहेत, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट झालेली मुलं आहेत. ती व्यापार करतायत, व्यवसाय करतायत, काही मुलं शेती करतायत खूप चांगल्या पद्धतीची. काही मुलांची आम्ही घरं जाऊन पाहिली, घरामध्ये AC पासून सगळ्या सुविधा आहेत. हे सगळ्या सुविधा असल्या तरी त्याच गावातली AC म्हटले की त्यांचं सगळं झालं परत चार चाकी गाडी सुद्धा. ही परिस्थिती असताना सुद्धा मुलींचा ग्रामीण भागाकडे जाण्याचा कल नाही किंवा पालकांची तशी इच्छा नाही.
या वधूवर पालक परिचय मेळाव्यात पालकांनी मुलगी देताना फार मोठ्या अपेक्षा ठेवू नयेत, कर्ज काढून विवाह सोहळे साजरे करू नयेत असं मत व्यक्त करण्यात आलं. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी नवनाथ कदम, अविनाश गोडसे, दीपक शेळके, कल्याण गव्हाणे, सचिन चव्हाण, प्रकाश डोंगरे, राजू मिरकले, रुपेश भोसले आदींनी परिश्रम घेतले.